ते सागर चव्हाण आहेत, लोकशाही भारत. हं. नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मिरढे तालुका फलटण येथील किसनराव हरिश्चंद्र काशीद यांची नुकतीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पर्यावर पर्यावरण सेलच्या सरचिटणीस चिटणीसपदी निवड झाली आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपले खूप खूप स्वागत.
नमस्ते.
मनसेच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली आहे पर्यावरण सेलच्या, आपली पहिली प्रतिक्रिया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेचे राज्याध्यक्ष जय शृंगारपुरे साहेब यांनी मला महाराष्ट्र राज्यामध्ये पर्यावरण सेनेची राज्य चिटणीसपदी निवड करून महाराष्ट्रभर पर्यावरण संरक्षणाची एक मोठी जबाबदारी माझ्यावरती त्यांनी टाकलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पर्यावरणाचे होणारे होणारा ऱ्हास, त्याच्यामध्ये हवा प्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, जलप्रदूषण असेल, या संदर्भात काम करण्याचं धोरण मी अवलंबलेलं आहे.
थोडक्यात थोडक्यात स्वागत. अ, खरं तर एक छोटंसं गाव आहे मिरडे, या गावामधून येता, काय पार्श्वभूमी आहे किसनराव काशीद यांची?
माझं शिक्षण मी आर्ट्समधून पदवी घेतलेली आहे. माझं डी एड झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आता लॉच्या तिसऱ्या वर्षाला आहे. लॉचं तिसरं वर्ष आहे माझं चालू आणि माझा विशेष पर्यावरणावरती अभ्यास चालू आहे.
अ, कधीपासून नेमका अ, तुम्हाला ह्या पर्यावरणाविषयी आवड आहे, कधीपासून नेमका अभ्यास चालू आहे या संदर्भात?
मी दोन हजार अकरापासून जसं मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू करत होतो सुरू केला त्या क्षणापासून मला पर्यावरणाच्या अभ्यासाची आवड आहे.
काय नेमक्या संकल्पना काय आहेत, नेमक्या मनसे पक्षामध्ये आला आहात, काय संकल्पना आहेत भविष्य काळातल्या?
पर्यावरण सेलच्या संकल्पना म्हणजे जे काही प्रदूषणाचे काही घटक घटक आहेत, प्रदूषण करणारे जे काही घटक आहेत त्यांच्यावरती कुठं ना कुठं तरी आपण एक वैयक्तिक म्हणा किंवा प्रशासकीय च्या जोरावरती किंवा त्यांच्या संमतीनं कुठेतरी हे पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्याचं काम या मनसे पर्यावरण सेनेच्या वतीनं आम्ही करणार आहोत.
राज्य कार्यकारिणीवरती तुम्ही काम करत आहात, भविष्य काळामध्ये पक्ष विस्ताराच्या दृष्टिकोनातून काय संकल्पना आहेत?
जसं वरिष्ठांचा जसा आदेश येईल त्याप्रमाणे पुढील ध्येय धोरणे राबवता येतील.
आगामी काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, काय व्यूहरचना आहे तुमच्याकडे?
आता ह्या स निवडणुकीच्या संदर्भात जसं जशा वरच्या वेळी वेळोवेळी ज्या वरिष्ठाच्या सूचना येतील, जसं वरिष्ठांचं मार्गदर्शन होईल त्याप्रमाणे मार्गक्रमण होईल.
आपली ही नियुक्ती झाली आहे, कधी झाली आहे, नेमकी अ, कोणाच्या माध्यमातून झाली आहे?
माझी अ, नियुक्ती ही आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. मनसेचे अ, पक्षाचे नेते दिलीप बापू धोत्रे आणि दुसरे नेते अ, पुंडलिकराव जाधव भाऊ यांच्या माध्यमातून ही माझी नेमणूक झालेली आहे.
तर एक छोटंसं गाव मिरडे म्हणून गाव आहे, जे मेंढपाळांचं गाव म्हणून प्रसिद्ध होतं. त्यानंतर ट्रॅक्टरवाल्यांचं गाव झालं आणि आता अधिकाऱ्यांचे गाव या दिशेने वाटचाल चाललेल्या एका छोट्याशा अगोदरच्या दुष्काळी असलेल्या या गावातील किसनराव हरिश्चंद्र काशीद आ, सुरुवातीपासून त्यांना खरं तर सामाजिक असेल, पर्यावरण असेल याबाबत त्यांना आवड होती. म- त्यांनी शिक्षण घेतलं, डी एडचं शिक्षण घेतलं, पदवीधर इतिहासने पदवीधर झाल्यानंतर डी एडचं शिक्षण घेतलं. गावचे पोलीस पाटील म्हणून त्यांनी अं, काम केलं, उत्कृष्टपणे त्यांनी काम केलं आणि आता मनसे या मोठ्या पक्षामध्ये त्यांनी अं, प्रवेश केलेला आहे. राज्याचं पर्यावरण सेलचं त्यांना चिटणीस हे पद मिळालं आहे. आता सध्या ते लॉचे शिक्षण घेत आहेत आणि भविष्य काळामध्ये या पक्षाच्या माध्यमातून त्यांच्याकडे खूप मोठ्या संकल्पना आहेत, असे मनसेचे राज्य प्रदेश चिटणीस किसनराव काशीद आपल्या समेत होते. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी कोळकी विश्रामगृह कोळकी.